अमळनेर येथील भोईवाड्यातील गुन्हेगार विशाल दशरथ चौधरी याच्यावर दुसऱ्यांदा एमपीडीए कारवाई करून त्याला कोल्हापूर येथील मध्यवर्ती कारागृहात रवाना करण्यात आले. विशाल याच्यावर दहशत निर्माण करणे, दुखापत करणे, दारू तयार करून कब्जात बाळगणे, ती विक्री करणे, जबरी चोरी, हातात शस्त्र घेऊन दहशत निर्माण करणे, हिंदू मुस्लिम दंगलीतील सहभाग, सरकारी कामात अडथळा आणणे, जाळपोळ असे 7 गुन्हे दाखल होते. त्याच्यावर 5 वेळा प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आली, तरी देखील त्याच्या वर्तनात सुधारणा झाली नाही. याच अनुषंगाने त्याच्यावर यापूर्वी एमपीडीए कारवाई करण्यात आली होती, मात्र न्यायालयाच्या आदेशाने त्याची मुक्तता करण्यात आली होती. तो परत आल्यानंतर त्याने स्थानिक लोकांशी वाद घालून भोईवाड्यातील मंदिरात वस्तू पेटवल्या आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तो कारागृहात होता. गणेशोत्सव, ईद सण आटोपल्यानंतर तो अमळनेर शहरात दाखल झाला. यावेळी पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी डीवायएसपी सुनील नंदावळकर यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल किशोर पाटील यांच्या वतीने विशाल याचा एमपीडीए प्रस्ताव तयार केला. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी या प्रस्तावाला मान्यता दिल्यानंतर त्याला स्थानबद्ध करून कोल्हापूर येथे रवाना करण्याचे आदेश दिले. 28 सप्टेंबरला पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट, मिलिंद सोनार, विनोद संधानशिव, उज्ज्वल मस्के, मंगल भोई यांचे पथक त्याला कोल्हापूर कारागृहात नेण्यासाठी रवाना झाले. विशालला झामी चौक परिसरातून अटक करण्यात आली. त्याला पकडण्यासाठी वरील पथकासह सिद्धांत सिसोदे, अमोल पाटील, गणेश पाटील, जितेंद्र निकुंबे, निलेश मोरे, चरणदास पाटील ह्या पोलिसांचे सहकार्य लाभले. जनजागर मराठीसाठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.